देणारे तुम्ही आशीर्वाद, त्या सर्वांच्या सहकार्याने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने भाऊला सांगतोय, भविष्यात येतात असताना त्याला एक उमदं नेतृत्व या वॉर्डापुरतं न ठेवता या शहराचं नेतृत्व त्याच्या हाती द्यावं. भविष्यात मागासवर्गीय जर झालं, भविष्यात मागासवर्गीय जर नगरपालिका झाली, अध्यक्षपद झालं, तर भविष्यात माझी विनंती राहील भाऊ, तुमचे आणि आमचे सर्वांचे इथं मंचावर असले सर्वांचे आशीर्वाद भविष्यात त्याच्यासोबत राहावं. या प्रसंगी एवढं बोलतो. आणि भविष्यात तुम्ही जे काय त्याला सहकार्य केलात आणि भाऊंना सहकार्य केलात, मागल्या 20 तारखेला त्यांना प्रचंड मतांना निवडून देऊन त्यांना महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यातलं रेकॉर्ड ब्रेक, जिल्ह्यातलं रेकॉर्ड ब्रेक केलं, मराठवाड्यातलं रेकॉर्ड ब्रेक, महाराष्ट्रात म्हणजे मागासवर्गीयात असलेले फर्स्ट स्थान त्यांना मतदान केल्याबद्दल मी सर्वांचं तुमचे परत एकदा शुभेच्छा देतो. तुम्हा सर्वांना भविष्यात तुमच्या कुठल्याही अडचणी असतील, भविष्यातल्या ज्या राहिलेल्या ज्या अडचणी आहेत, भाऊनी तर पूर्ण केलेत. पहिल्या काळामध्ये जिथं कुठं आम्हाला तुम्ही आशीर्वाद दिला, गेल्या 35 वर्ष 40 वर्ष आशीर्वाद दिला, ते जे नगरपालिकेच्या माध्यमातून जे शक्य आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि भविष्यात राहिलेले जे काही तुमच्या अडचणी असतील, तुमचे काम असतील, तुमचे असलेले, आम्ही आहोत या मंचावर बसले सर्वच नेतेगण आहेत, ते सर्वजण आपल्या अडचणी दूर करण्यासाठी सदैव 24 तास तत्पर राहू. राहिला निटुरे परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा. तुमच्या भविष्यातल्या येणाऱ्या नवीन वर्षासाठी तुम्हालाही शुभेच्छा. तुमचं आरोग्य पहिलं चांगलं राहो, जिथं तिथं तुम्ही काम करत असाल तुमचे चार गुणा प्रगती हो, एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या भागाचे नेते, आमचे स्नेही मित्र आदरणीय नरसिंहभाऊ शिंदे यांचा, अरे बाळांनो, झाला की आता विजय, वाढदिवसानिमित्त उपस्थित आपल्या भागाचे नेते आदरणीय राजेश्वररावजी निटुरे साहेब, नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे नेते सुधीरभाऊ भोसले साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराचे प्रमुख सय्यद जानिमियाजी, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष मनोजदादा पुजारी साहेब, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष भरतभाऊ तांबे साहेब, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुभाषअण्णा धनोरे साहेब, राहुल भैया आंबेसंगे साहेब, ज्यांचं मनोगत आपण ऐकलात ते माजी नगरसेवक अनिल भाऊ मुदाळेजी, युवा नेते विजय भैया निटुरे साहेब, बाळासाहेबजी पाटोदेजी, बाळासाहेबजी मार्लापल्लेजी, नजीरजी आसमीजी, आमचे स्नेह मित्र इब्राहिम देवर्जनकरजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सेवादलाचे.